नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण आलो आहोत श्री संत तेजस्वी महाराज वरोडी या ठिकाणी. आज तुम्हाला आम्ही श्री संत तेजस्वी महाराज यांची प्रकृती कशी आहे हे आज आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळविणार आहे. तरी मंडळी, आज सकाळी आम्ही आता सकाळचे आठ वाजले आहेत, तरी भाविक भक्त या ठिकाणी जमत आहेत. थोडेफार पेंडॉलमध्ये बसलेले आहेत, काही आजूबाजूला दिसत आहे. आणि या ठिकाणी बघा, काही आजी आहे, आजोबा आहेत वृद्ध. या ठिकाणी बाबांची प्रकृती कशी आहे बघण्यासाठी इथे जमलेले आहेत. तर बाबा या पलीकडच्या हॉलमध्ये आतमध्ये आहे. बाबांची रात्री थोडी प्रकृती थोडी वेगळी झाली होती, तर बाबांना ऑक्सिजनसुद्धा लावलेला होता आज. तर आता आता आपण समोर बघू शकता, बाबा आपल्याला साक्षात दाखवू शकत नाही, पण सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये एल ई डी या ठिकाणी लावलेला आहे आणि बाबा आपण यामध्ये लाईव्ह बघत आहोत. या ठिकाणी गेले चार ते पाच दिवसापासून हा एल ई डीचा प्रोग्राम भाविक भक्तांनी संस्थानातर्फे इथे लावलेला आहे. त्यामुळे मंडळी, भाविक भक्त हे लांबूनच दर्शन घेतील आणि बाबाची प्रकृती कशी आहे. इकडे पण बघा, ह्या आजी, त्यानंतर भाविक भक्त आजूबाजूना इकडे पलीकडून मंदिरातून येतात आणि इकडं बाबांची प्रकृतीचं दर्शन घेतात. आणि मंडळींना जेवणाची सोयसुद्धा या ठिकाणी केलेली असते, कारण मंडळी सकाळून थोडे लांबून येते, कोणी आसपासच्या शहरामधून खेडेपाड्यातून येतात, तर जेवणाची सुद्धा सोय केलेली असते या ठिकाणी. आणि पाण्याच्या कॅनी बघा, इथे पाणीसुद्धा संस्थानातर्फे मोफत असतं सगळं. भाविक भक्त या ठिकाणी दर्शन घेतात, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, पाणी गिनी पितात आणि बाबाची प्रकृतीचा अहवाल घेतात. या ठिकाणी बाबा राहतात या हॉलमध्ये आणि इथे समोर पलीकडून स्वयंपाक आहे. भाविक भक्तांना स्वयंपाक इथे जेवण्यासाठी आतमध्ये हॉल आहेत मोठाले, त्यामध्ये दर्शन गिर्शन घेतल्यानंतर बाबाचे इथं स्वयंपाकाचा आस्वाद घेतला जातो. इथं जेवणाची सुद्धा सोय केलेली आहे अशा चांगल्या प्रकारे. हे बघा, हा पेंडॉल टाकलेला आहे. आता दुपारून इथं गर्दी जमायला सुरुवात होते. तर इथं सकाळ सकाळी सकाळी आठ वाजल्यापासून भाविक भक्त येण्यास सुरुवात होते. तर हे बघा, मंदिरामध्ये आत भजनाचा सुद्धा कार्यक्रम चालतो. रात्री आणि सकाळी काकड्याचा सुद्धा कार्यक्रम यामध्ये चालतो. भाविक भक्त आता जमण्यास सुरुवात होत आहे. आता आत्ताच एक पंधरा दिवसा अगोदर इथं सप्ताह संपन्न झाला बाबांचा आणि लांबून लांबून जे भक्त सप्त्यासाठी यात्रेसाठी आले होते, आता ते परत बाबांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी लांबून लांबून इथे येत आहे. कारण बाबांची तब्येत थोडी खालावली म्हणून भक्तांना थोडा शॉट लागल्याने झाला. कारण बाबांचे भक्त हे जवळचे नाही तर अख्ख्या विदर्भामधले भक्त आहेत. लांबून लांबून इथे भक्त येतात आणि आपल्या मस्तक त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन बाबांना आशीर्वाद मागतात. इथं हे बघा, आता परत भाविक भक्त येण्यास जास्त गर्दाई होत आहे. तर काही महाराज लोक असतील, मोठमोठे मंडळी असतील, यांना बाबांच्या हॉलमध्ये जाण्यास मनाई नसते. इथे त्यांना जसे की हरिचैतन्य महाराज असे मोठमोठं मंडळी येते आणि बाबांची विचारपूस करते आणि चालल्या जाते. तर भाविक भक्तांना इथे दर्शन दिले जाते समोर. तर हे बघा, आता मंडळी येत आहे भरपूर. अशी प्रकारे बाबांची तब्येत आहे आणि बाबांची तब्येत चांगली हो ही ईश्वरचरणी मी माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून देवांना प्रार्थना करतो. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला आमच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये कमेंट करून नक्की कळवा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.